शिवसेना शिंदे गट प्रमुख आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चंद्रपूरसह विदर्भात नगर परिषद निवडणूक प्रचारसभांचा धडाका. भद्रावती आणि वरोरा नगर परिषद नगराध्यक्ष आणि नगरसेवकांसाठी मागितली मते. शिवसेना शिंदे गट प्रमुख, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चंद्रपूरसह विदर्भात नगर परिषद निवडणूक प्रचारसभांचा धडाका लावला. चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावतीचे प्रफुल्ल चटकी आणि वरोरा नगर परिषद नगराध्यक्षपद उमेदवार ज्योती मते आणि नगरसेवकांसाठी शिंदे यांनी मते मागितली. यापैकी दीर्घकाळापासून भद्रावती नगर परिषदेवर शिवसेनेची सत्ता राहिली आहे. याही खेपेस दोन्ही नगर परिषदांवर सत्ता खेचून आणण्याचे आवाहन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले.
मगाशी इथं आपल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की या भद्रावती नगर परिषदेवर कायम भगवा डौलाने फडकलेला आहे आणि हा भगवा येणाऱ्या 2 तारखेला देखील आपल्याला पुन्हा डौलाने फडकवायचा आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला विनंती करायला आलोय.